नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
भारत माता की जय! भारत माता की जय!
अनुदान आमच्या हक्काचं! अनुदान आमच्या हक्काचं!
हे अजित पवार, एकनाथ शिंदे, हे मुख्यमंत्री, हे मुख्यमंत्री, हे शिक्षण मंत्री, हे शिक्षण मंत्री, हे अर्थमंत्री, हे अर्थमंत्री, हे मुख्यमंत्री, हे उपमुख्यमंत्री. आक्रोश मोर्चा बांधवांनो, मला असं कळलंय, मला असं कळलंय की या हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जर मुंगी गेली तर त्याची नोंद होते, मुंगी गेली तर त्याची नोंद होते. माझी कलेक्टरला विनंती आहे, कलेक्टर साहेब, या शिक्षकाचा जर तुम्हाला आवाज ऐकू येत असेल तर सन्मानानं तुम्ही इथे येऊन आमचं निवेदन घ्या, सन्मानानं करा. हा मोर्चा शिक्षकांचा मोर्चा आहे. हा मोर्चा साध्या सुध्या माणसाचा मोर्चा नाहीये. हा प्रशासनातले फार मोठे अधिकारी आहात. माझी शिक्षकाला विनंती आहे, हा आवाज माझा नाही सर, हा आवाज 63,000 शिक्षकाचा आवाज आहे. काय होणार नाही मला. हा आवाज 63,000 शिक्षकांचा आवाज आहे. हा आवाज 20 वर्ष बिनपगारी काम केलेल्या शिक्षकाचा आवाज आहे. हा आवाज त्या मायबापाचा आवाज आहे, अरे ज्यांनी आम्हाला पोटाची पीळ घेऊन प्राध्यापक केलं. हा आवाज त्या मायबापाचा आहे ज्यांनी आम्हाला सांगितलं, बाबा रे, तू शिक आणि शिक्षक हो, तू शिक आणि प्राध्यापक हो, कारण तुला पिढी घडवायची आहे, तुला या देशाचा कलेक्टर घडवायचा आहे, तुला या देशाचा डॉक्टर घडवायचा आहे, तुला या देशाचा वकील घडवायचा आहे, तुला या देशाचा मुख्यमंत्री, प्रधानमंत्री घडवायचा आहे, असं माझ्या बापाने मला सांगितलं. म्हणून मी प्राध्यापक झालो कलेक्टर साहेब, आणि तुम्हाला सुद्धा घडवणारा गुरुजींचा आहे. पण हा कुठला न्याय आहे? अरे एकीकडे तुम्ही पुरोगामी महाराष्ट्र म्हणताय, एकीकडे तुम्ही बाबासाहेबाचं नाव घेताय, एकीकडे तुम्ही महात्मा फुलेंचं नाव घेताय, एकीकडे तुम्ही छत्रपती शिवरायांचं नाव घेताय, आणि त्याच आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराज नाव असलेल्या विद्यालयामध्ये, त्याच महात्मा फुले विद्यालय म्हणून नाव असलेल्या शाळेमध्ये, त्याच सावित्रीबाई फुले नाव असलेल्या शाळेमध्ये, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव असलेल्या शाळेमधल्या शिक्षकांना तुम्ही आक्रोश मोर्चा काढायला लावताय. सरकारला लाज वाटली पाहिजे याची, याची लाज वाटली पाहिजे. अरे आम्ही काय मागतोय, आम्ही काय मागतोय? अरे अजित पवार, तुझी खुर्ची नाही रे मागत आम्ही. आम्हाला नकोय खुर्ची, आम्हाला नकोय तुझी खुर्ची. अजित पवार, आम्हाला तुझं पद नकोय रे. तुम्ही मुख्यमंत्री व्हा, मुख्यमंत्री व्हा, अजून कोणता मंत्री संत्री व्हा, आम्हाला नकोय ते. आम्ही भीक नाही मागत, आम्ही आमच्या हक्काचं मागतोय, कारण हा हक्क आम्हाला आमच्या भारतीय संविधानाने दिलेला आहे. आम्ही भीक नाही मागत. तुम्हाला वाटत असेल मुख्यमंत्री साहेब की आक्रोश भिकेसाठी आहे, अजिबात नाही. तुम्हाला वाटत असेल देवेंद्र फडणवीस साहेब हे शिक्षक रस्त्यावर भिकेसाठी उतरले आहेत, अजिबात नाही. आम्ही आमचा हक्क मागतोय. अरे ज्या संविधानाच्या हक्कापोटी तुम्ही मुख्यमंत्री होता, ज्या संविधानाने तुम्हाला उपमुख्यमंत्री केलं, ज्या संविधानाने तुम्हाला अर्थमंत्री केलं, ज्या संविधानाने तुम्हाला सत्तेची खुर्ची दिली, त्या संविधानात सांगितलंय समान काम समान वेतन. वाचलंय तुम्ही अजित दादा? तुम्ही वाचलंय? त्या संविधानातला कलम सांगू तुम्हाला दादा, नाही शोभणार हो तुम्हाला. माझा अजित दादा म्हणाला, आमचं शिक्षकाचं शिष्टमंडळ गेलो मागील 18 दिवसापासून, 18 दिवसापासून महाराष्ट्र पेटलाय कलेक्टर साहेब. हा काही एक दिवसाचा मोर्चा नाहीये, मागील 18 दिवसापासून हा तमाम महाराष्ट्र पेटलाय. आणि महाराष्ट्र पेटल्यानंतर जेव्हा आमचं शिष्टमंडळ या देशाचे, या राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे जातं आणि अजित पवार म्हणतात, बाबा चांगल्या चांगल्या आम्ही योजना आणल्या, लाडकी बहीण आणली, लाडका भाऊ आणला, पण दादा आमची भगिनी लाडकी भगिनी नाही होऊ शकत. दादा आमचा शिक्षक लाडका भाऊ नाही होऊ शकत. पण दादा तुला सांगले, कारण तुम्ही म्हणाले होते की आता तिजोरीत पैसा नाही, मी काय माझी शेती विकू? वारे दादा, या राज्याच्या आम्हाला शिकवता, मी अर्थशास्त्राचा प्राध्यापक आहे. तमाम माझ्या सगळ्या महाराष्ट्रातल्या माझ्या जनतेला सांगणार, 4 विषयामध्ये MA असलेला हा आनंद करते, PhD असलेला आनंद करते. माझ्या मायबापाला लिहिता येत नाही, माझ्या मायबापाला वाचता येत नाही. त्यांनी सांगितलं मला, अरे आमच्या पिढ्या उद्ध्वस्त झाल्या, पण तू शिक, तुला पिढी घडवायची आहे. म्हणून माझ्या मायबापाने गुन्हा केला.
या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आम्ही शिकायचं नाही का? आमच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या बहुजनाच्या पोरांनी प्राध्यापक व्हायचं नाही, शिक्षक व्हायचं नाही. मग तुमची लेकरं घडवा ना, तुमची लेकरं आणा इथं. माझं अजित पवारला आव्हान आहे, तुमच्या लेकराला फक्त 5 वर्ष फुकट नोकरी करून शिक्षण घ्यायला सांगा. कळेल आम्हाला. माझं त्या प्रत्येक मंत्र्याला आव्हान आहे, अरे तुम्ही फक्त एक महिन्याची पगार, फक्त एक महिन्याची पगार या राष्ट्राच्या तिजोरीला द्या, तेव्हा तुम्ही खरे देशभक्त. नाही का कशाचे देशभक्त आहात तुम्ही? तुम्ही तर मग तिजोरीचे लुटारू आहात. या तिजोरीमध्ये कोण देतो पैसा? अरे आमच्या टॅक्स मधनं पैसा जातो. या देशातला शेतकरी टॅक्स भरतो, या देशातला व्यापारी टॅक्स भरतो, या देशातला प्रत्येक कर्मचारी टॅक्स भरतो, तेव्हा हा देश चालतो. आणि अजित पवार म्हणतात मी काही शेती विकू. दादा, तेवढं जर शेती विकण्यासारखं टेन्शन आणि वाईट वेळ या महाराष्ट्राच्या मातीवर आली असेल तर तुम्हाला नैतिक अधिकार नाही हो खुर्ची धरण्याचा. तुम्ही खुर्चीचा राजीनामा द्या ना. एवढा का चिटकून बसला तुम्ही त्या पदाला? का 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 असं काय त्या पदामध्ये, असं काय त्या खुर्चीमध्ये? तुम्ही द्या ना राजीनामा. तुम्ही नका घर विकू. तुम्ही घर विकला तर रस्त्यावर याल ना. तुम्ही शेती विकला, अरे बापरे, तुम्ही तर मग भूमिहीन व्हाल. नका नका, तुम्ही सगळं लुटून बसा. आमच्या हक्काचं कुठं आहे? आमच्या हक्काचा प्रश्न आहे. अहो असा कोणता महाराष्ट्र? दुर्दैव आहे आमचं, कारण आम्ही या शिक्षण क्षेत्रात आलो. एकीकडे गुरुर ब्रह्मा म्हणायचं, गुरुर विष्णू म्हणायचं. आमचे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणतात माझे गुरु आनंद दिघे साहेब आहेत. माझे शिंदे साहेबाला म्हणणं आहे, आनंद दिघे साहेब तुमचे गुरु आहेत. शिंदे साहेब, आम्ही पण गुरुच आहोत हो. आणि आज एक गुरु रस्त्यावर आहे, म्हणून आपणास विनंती आहे, तुम्ही कोणा ग्रह अर्थमंत्र्याचा ऐकू नका, कारण तुम्ही आम्हाला आधी पगारीला लावले, तुम्ही आम्हाला आधी हक्काची पगार दिलेली आहे. हे 63,000 शिक्षक तुमच्या सोबत असताना कोणी तर जरी शकुनी मामा मिठामध्ये खडा टाकत असेल तर त्याला बाजूला फेका आणि येणाऱ्या कॅबिनेटमध्ये ऐतिहासिक निर्णय घेऊन महाराष्ट्राचे काही लाडके मुख्यमंत्री जर तुम्हाला व्हायचं असेल तर आम्हाला 100% पगार भेटला पाहिजे. अहो असं कोणतं क्षेत्र आहे की जिथं 30-30 वर्ष बिनपगारी काम करायचं? अहो एखादा डॉक्टर नाही बिनपगारी काम करत. कलेक्टर साहेब, माझा जर आवाज तुम्हाला येत असेल, कारण तुम्ही शासनाचे महत्वाचे प्रशासकीय अधिकारी आहात, तुम्हाला आमचं सांगणं आहे, तुम्हाला एक गुरुजी म्हणून आदर्श आहे आमचा. त्या गुरुला आठवा ज्यांनी तुम्हाला कलेक्टर केलेला आहे. आणि आमचा आक्रोश मोर्चा तुमच्या माध्यमातून या मंत्र्यांच्या मोबाईलमध्ये आणि मंत्र्यांच्या कम्प्युटरमध्ये गेलाच पाहिजे. नाही गेला ना तर म्हणाय बांधवांनो, म्हणून म्हणजे आपणास विनंती आहे, पोटास लावणे आहे. आम्ही नाही करू महाराष्ट्रातले मुख्यमंत्री साहेब आगतोय, तुम्ही 20-20 10-10% पगार वाढवून घेता, आमदाराची पगार शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारा एक माणूस अगदी.
लेकराबाळासाठी या ठिकाणी झुजत आहेत, जगत आहेत, मरत आहेत. काही रिटायर झाले, काही रिटायर झाले, त्यांच्या घरची काय परिस्थिती आहे, काय हालात आहेत, हे या शासनाला अजिबात. बांधवांनो, मी तुम्हाला विनंती करतो की आज आपला हा आवाज मुंबईच्या संसदेमध्ये गेला पाहिजे. कोणाच्या बापाचा?
कृपया कृपया सर्वांनी घोषणा द्या. मीडियाच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक आक्रोश गेला. 100% अनुदान. अरे शिक्षण मंत्री, शिक्षण मंत्री, अरे अर्थ मंत्री, अरे मुख्यमंत्री, अरे मुख्यमंत्री, अरे अजित पवार, अरे अजित पवार, अरे दीपक केसरकर, अरे दीपक केसरकर, अरे एकनाथ शिंदे, अरे एकनाथ शिंदे, अरे देवेंद्र फडणवीस, अरे देवेंद्र फडणवीस, अरे एकनाथ शिंदे, अरे दीपक केसरकर, अरे मुख्यमंत्री, अरे मुख्यमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे एकनाथ शिंदे, अरे अजित पवार, अरे अजित पवार, अरे दीपक केसरकर.
सरकारनं या ठिकाणी कुठल्याही पद्धतीनं निर्णय जो आहे ते घेतला नाही आणि म्हणूनच हे सगळे आंदोलक जे आहेत ते आता या ठिकाणी कडक लक्ष्मी बनून कोल्हापुरातल्या शिक्षक उपसंचालक कार्यालयापासून आई अंबाबाई मंदिराच्या पर्यंत दंडवत घालत हे आंदोलन जे आहे ते करताना पाहायला मिळतं. स्वतः या ठिकाणी शिक्षक देखील आहेत, सोबत देखील आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात हे शिक्षक या ठिकाणी जमलेले आहेत, जे गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर मागणी करतायत.
थांबा थांबा जरा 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 थांबा, जरा जरा थांबा, जरा थांबा,
आम्हाला या ठिकाणी जी वाढीव टप्प्याची घोषणा जी आहे ती केलेली आहे त्याची अंमलबजावणी.
जरा थांबा, या पुढे या सगळी बाई जरा.
काही करू शकतो. महाराष्ट्रातला शिक्षक काही करू शकतो. सत्ता पलटण्याची ताकद शिक्षकामध्ये आहे आणि हे अनुदान दिलं नाही तर 100% सत्ता पालटल्याशिवाय राहणार नाही.
आपलं नाव?
मी मोहन पाटील सोनवणे, राज्य कार्याध्यक्ष, मुख्याध्यापक संघटना.
हक्के सर हे मनोगत व्यक्त करतात. सर, थोडक्यात मात्र.
जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं जिल्हास्तरीय आयोजित केलेल्या महामोर्चास उपस्थित सर्व शिक्षक बांधव, बंधू आणि भगिनीनो, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय अतिथीगण, मी प्रश्नाव्यतिरिक्त काही बोलणार नाही. मी जे बोलणार आहे ते आपल्या सर्व नेतेगणांनी बोललेलं आहे, आणखीन काय नेतेगण बोलणार आहेत. आपल्या सर्व बांधवांना विनंती एवढीच करायची आहे, बालशंकर सर, बोंबलायची वेळ आपली नाही, आपण बोंबलायचं नाही. बोंबलायची वेळ कोणी आणली आपल्यावर? आज 12 वर्षे झाले, 2012 पासून आपण त्याच मागण्या आपल्या निवेदनावरती आहेत. याचा प्रामुख्यानं नेतेगणांनी विचार करावा त्या निवेदनावर.
कृपया कुणी उठू नये, फक्त आता तिघेजण बोलणार आहे, शेवटचे कृपया उठू नये.
आपण सर्वांना या मोर्चाच्या द्वारे एवढंच आवाहन करू इच्छितो, ज्या बांधवांमुळं किंवा ज्यांच्यामुळं ही वेळ आली ती भविष्यात वेळ येऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण जागरूक राहावं आणि आपल्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आपणच सक्षम आहोत. आपणाला कोणाला दुसऱ्याची गरज नाही. शासन सत्ता यांना दोष देऊन बसता कामा नये. आपल्याला आपण न बोंबलता आपण त्यांना बोंबलायला लावायची वेळ आणली पाहिजे, तरच हे शासन जागा होणार आहे, अन्यथा जागा होणार नाही. या निवेदनाच्या माध्यमातून दिलेल्या सर्व मागण्यांना आमच्या प्राथमिक विभागाच्या वतीने संपूर्ण पाठिंबा असून सोडवणूक होईपर्यंत सतत त्यांच्या सोबत राहील एवढी ग्वाही देतो आणि संधी दिली त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंचप्राणाची आरती करून साहेब तुमची मूर्ती आम्ही ओवाळतो, कारण 20 वर्ष झालं, 21 वर्ष झालं बिना पगारी काम करणारे आमचे बांधव आजही न्यायासाठी रस्त्यावरची लढाई लढताय. कोणी रिटायर झालेले आहेत, कोणी या ठिकाणी रिटायर होत आहेत. मंत्री आणि ज्यांनी या शिक्षण क्षेत्राला खऱ्या अर्थानं विना अनुदानित बांधवांना न्याय देण्याचं मागील 2 वर्षापूर्वी काम केलं, आदरणीय शिक्षण मंत्री साहेब, आपणाला कळकळीची विनंती आहे. 14 वर्ष प्रभू 20 वर्ष वनवास भोगतोय साहेब, हक्काचा पगार मागतोय साहेब. अनेक योजना जाहीर झाल्या, होण्याबद्दल आमचा पण देताय आपल्याकडून आमच्या आम्हाला अपेक्षा आहेत. प्रचलित शब्द दाखवून आपण मिटवावा आणि मग तुम्ही.
हॅलो, खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी अत्यंत सुंदर अशा पद्धतीचं गीत या ठिकाणी त्यांनी सादर केलं. यानंतर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक
दुखी शिक्षण मंत्री, अहो मुख्यमंत्री, अहो अजित दादा, फडणवीस साहेब, अहो मुख्यमंत्री, अहो विक्रम काळे, अहो सतीश चव्हाण, अहो मुख्यमंत्री, अहो अजित दादा, अहो मुख्यमंत्री, अहो अजित दादा, केसरकर साहेब, दे अनुदान, दे अनुदान, दे अनुदान.
वायुस्थं सूर्यस्थं चंद्रमास्थं ब्रह्मभू सुणं गणादि पूर्ण उच्चार्य वर्णादि तदंतरम अनुसार वर्तना अर्धेन्दुस्थितं तारेन रुद्रम एतत्तमनुसृपं गकार रूपम अकार मध्यरूपम अनुस्वार शांतिरूपम बिंदुरुद्रूपम नादसंदनाम सहिता संधि शैशागणे शुद्धागण कृषी विश्वराय चंदाः गणपती देवता. ओम गण गणपते महाएकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुरस्तं पाशकमृतवर्तमस्ते बिभ्रम मुषकध्वजं रक्तलं.
मंत्र्यांनी घोषणा केली आहे की टप्पावाढीचा निर्णय घेतला आणि जून 2024 पासून अनुदान देण्याबाबत शासनाने घोषणा केली, परंतु प्रत्यक्षात मग त्याचा GR काढला नाही आणि GR निघावा आणि तो प्रचलित नियमानुसार निघावा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षण उपसंचालक कार्यालय आणि शिक्षणाधिकारी कार्यालयाच्या समोर आम्ही धरणं आंदोलन सुरू केलेलं 1 ऑगस्टपासून आणि आजचा 5वा दिवस आहे. आणि भजनाच्या माध्यमातून शिक्षकांचा टाहो आम्ही शासनापर्यंत पोहोचवू इच्छितो की या टाहोमुळं शासन जागं होईल आणि तात्काळ आदेश काढेल. शासनाला माझी नम्र विनंती आहे की लवकरात लवकर GR काढला नाही तर यापेक्षाही उग्र आंदोलन आम्ही करीत आहोत. उद्या आम्ही दंडवत घालणार आहोत महालक्ष्मीला, त्या दंडवताच्या माध्यमातून सुद्धा शासनाला आम्ही जागं करण्याचा प्रयत्न करीत आहोत. तरी आम्हाला शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर GR काढून आम्हाला न्याय द्यावा.
जो अन्याय सहन करतो तो अन्याय करणाऱ्यापेक्षा जास्त गुन्हेगार आहे. म्हणून मी माझं बाईक संचालन आलोय. एक आंदोलन मध्ये उभं असं नाही, मुंबईपर्यंत आहे. ताईला माहित आहे, ताई दर मुंबईला आझाद मैदानात आहे. दीपावली आम्ही 1.5 महिन्यात तिथं साजरी केली. अहो लाज वाटली पाहिजे. आज आमचे बांधव आज बी घरी आहेत. मी सरकारला कधीच दोष देत नाही. सरकार आज आहे, उद्या विरोधी पक्ष आमचा मित्र, उद्या सत्तेत गेला दुश्मन. कवर आम्ही तर अजितदादा पवार नको म्हणून बीजेपी आणला, पण अजित पवार सकाळी 5:30ला. कवर सहन करायचं सांगा तुम्ही. या उजव्या हाताला नाही डावा हात, दोन्ही एकच. कवर आम्ही सहन करायचं सांगा. फोडल्याचं काय नाही सर, ऐका, फोडल्याचं नाही, स्वतःच्या खुर्चीसाठी गेला यादव सर, स्वतःच्या खुर्चीसाठी. आपलं पोट बोलतोय, पोट. अनुदान नाही तर मतदान नाही. या अगोदर आचारसंहितेच्या अगोदर जर खात्यावर 1 महिन्याचा पगार पडला तरच तुम्हाला जाहीररित्या मतदान, नाहीतर अजिबात नाही. हे तुम्ही बी करा आणि मी बी सहन करतो. पण इथून पुढे मला मुंबईला बी आंदोलन करायचं, कवा करायचंय? 19 वर्ष झाले सरचे, 20 वर्ष झाले. अहो अर्धवारी आमचं गेलं. आई वडील तर काय लागला, एक तर आई माझी तर वरतीच गेली.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.